आज सकाळी वडोली पोलीस स्टेशन अंतर्गत एका मुलीची एक बॉडी मिळाली, तिथं पोस्टमॉर्टम होण्याकरता इथं आणलेलं आहे. जरा लोकांचं सूर असं आहे की तिच्यावर अमानुष अत्याचार झाले अशी शंका लोकांची आहे. अत्याचार म्हणजे बलात्काराची शंका आहे आणि नंतर तिचा मर्डर झाला असं शंका आहे. पण अपघात आहे की अपघाता पहिले बलात्कार आहे, ही एक चौकशी पूर्ण होण्याकरता इथं डॉक्टरांचा पॅनल PM करेल अशी विनंती गावकऱ्यांची आहे, वार्डातील लोकांची. त्याप्रमाणे मी पण संबंधित अधीक्षकांना सूचना केली आहे की पॅनलवर PM केलं पाहिजे आणि त्याशिवाय हा निष्पक्ष चौकशी होत आहे असं वाटत नाही. PM तर होणारच आहे आणि म्हणून फार दुःखद घटना आहे. 20-22 वर्षाची कॉलेजमध्ये शिकणारी पोरगी या chandrapur शहराला लागून भागामध्ये अशी अपघातात म्हणा किंवा खून होतो आहे, ही फार दुर्दैवी घटना आहे असं माझं मत आहे. निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे, त्याकरता अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. लोकांचा रोष वाढेल अशी चूक पोलिसांनी आणि हॉस्पिटलमधील अधीक्षकांनी करू नये.